नमस्कार. आता आपण तिसरे प्रॅक्टिकल ई मॅप किंवा गुगल मॅपच्या सहाय्याने आपला निवासी पत्ता शोधणे हे पाहणार आहोत. याच्यासाठी आपण इंटरनेट एक्सप्लोरर किंवा गुगल जे आपले ब्राउझर आहेत त्यापैकी कोणत्या ब्राउझरवर क्लिक करा. ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर त्याच्या ॲड्रेस बॉक्समध्ये W W W dot G double O G L E म्हणजे गुगल डॉट कॉम टाईप करा आणि एंटर द्या. गुगलचं होमपेज थोड्याच वेळात आपल्यासमोर ओपन होईल. होमपेज ओपन झाल्यानंतर होमपेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिसत आहेत plus U, search, image, maps, play, YouTube, news, Gmail, drive, calendar. यापैकी मॅप्स ऑप्शनवर आपण क्लिक करा. मॅप्स ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नकाशा येईल. हा जो सर्च बॉक्स दिसतो या सर्च बॉक्समध्ये आपण आपला पत्ता टाईप करा. उदाहरणार्थ या ठिकाणी मी Mahalakshmi temple Kolhapur, M A H A L A X M I Mahalakshmi comma T E हा महालक्ष्मी टेम्पल शिवाजी पेठ कोल्हापूर असं टाईप करून एंटर दिल्यानंतर या ठिकाणी महालक्ष्मीचं मंदिर हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. अशा रीतीनं आपण गुगल मॅप किंवा ई मॅपच्या सहाय्यानं आपला निवासी पत्ता अगदी सहज शोधू शकतो. ओके, धन्यवाद.